अबुधाबीमध्ये साकारलेलं बीएपीएस मंदिर भारताबाहेरील सर्वात मोठं हिंदू मंदिर असून इथे दोन संस्कृतींचा संगम दिसून येतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि युएईचे राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन अल नाह्यान यांचा संयुक्त दृष्टिकोन या मंदिराच्या रूपानं साकारला आहे. बोचासनवासी अक्षर पुरुषोत्तम स्वामी नारायण संस्था मंदिरानं याची निर्मिती केली आहे. अप्रतिम वास्तुकलेचा नमुना असलेलं हे मंदिर 27 एकरवर उभं आहे. गुलाबी रंगाचा दगड आणि संगमरवर यांचा वापर करत २६२ फूट लांबी, १०८ फूट रुंदी आणि १८० फूट उंचीचं हे मंदिर उभारण्यासाठी ७०० कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च आला आहे. सुरक्षेबरोबरच भूकंपासंदर्भातल्या हालचाली टिपण्यासाठी ३००हून जास्त सेन्सर लावण्यात आले आहेत. वैदिक वास्तुकलेनं प्रेरित या मंदिराला ७ शिखर आणि ४१० स्तंभ असून पंचतत्वाच्या कथा सांगणारं अद्भुत नक्षीकामही करण्यात आलं आहे. सनातन संस्कृतीच्या प्रतिकांसह अरब संस्कृती आणि इतर संस्कृतीचा मिलापही इथे पाहायला मिळतो. ११ फेब्रुवारी २०१८ला पंतप्रधानांनी या मंदिराचं भूमिपूजन केलं होतं. २०१९मध्ये Mechanical Project of the Year हा उत्तम वास्तुकलेचा नमुना यासाठीचा पुरस्कार मंदिराला मिळाला आहे.